श्रीराम तीस मे आजचा महाराजांचा प्रवचनाचा विषय आहे सर्वांचे विस्मरण करून राम रामच आठवावा अकर्तेपणे करीत राहावे कर्म हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग न करावा कोणाचा द्वेष मत्सर सर्वात पहावा आपला रघुवीर परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटनं जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे याला उपाय एकच जाणं रघुनाथा रघुनाथा वाचून न आवड दुझी जाणं देहाचे दुःख अत्यंत भारी रामकृपेने त्याची जाणीव दूर करी मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम हे पूर्ण जाणून की माझा त्राता राम अभिमान नसावा भरी निर्भय असावे अंतरी जे दुःख देणे आले रामाचे मनी ते तू सुखमानी देह टाकावा प्रारब्धावर आपण मात्र साधनाहून नाही होऊ दूर मी असावे रामाचे याहून जगी दुसरे न दिसावे साचे प्रपंचातील सुखदुःख ठेवावे देहाचे माथा आपण न सोडावे रघुनाथा आपण नाही म्हणून कळले जाणं ज्ञानाचे दाखवावे अज्ञान दोष न पाहावे जगाचे आपले आपण सुधारून घ्यावे साचे कोणास न लावावा धक्का हाच नेम तुम्ही राखा एक रामसेवा अंतरी सर्वाभूती भगवद्भावधरी राम जाचा धनी त्याने न व्हावे दैन्यवाणी नका मागू कुणा काही भाव मात्र ठेवा रामाबाई वाईटातून साधावे आपले हित हे ठेवावे निश्चित भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या मोहाला कारण म्हणून भक्ती व नाम याशिवाय ऐकू नये कोणाचे ज्ञान परिस्थितीचा निर्मात्मा निर्माता परमात्मा जाणं त्यातच त्या असं पहावे आपण सर्व करता राम हा भाव ठेवावा चित्ती खऱ्या विचाराची जोडेल संगती व्यवहारातील लाभ आणि हानी मनापासून आपण न मानी मी आहे रामाचा ही जाणीव ठेवू न सुखाने वर्तत जावे जणी एकच क्षण ऐसा यावा जेणे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा रामा उठे जी जी वृत्ती त्यासी आपण न व्हावे सांगाती मी रामाचा हे जाणून वृत्ती ठेवावी समाधान धन्य मी झालो रामाचा होऊन राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोष रघुपती वृत्ती बनविण्याचे साधन, राखावे परमात्म्याचे अनुसंधान, शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती संतांची जेथे वस्ती तेथे आपली ठेवावी वृत्ती सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हे चि तुम्हा परमप्राप्ती नामामध्ये ऐसी सत्ता जेने जोडे रघुनाथा नामा परते हेच आजवर सांगत आलो सत्य भगवंताला आपले होणे आवडते फार श्रीरामनामी रहावे खबरदार आजचे महाराजांचे बोधवचन आहे रघुनाथ स्मरणात असावे आनंदात तेथेनं झाले कोणाची मात जय श्रीराम